देवराई, निसर्ग आणि श्रद्धेचा पवित्र संगम. आपण आज देवराईबाबत जाणून घेणार आहोत. देवराई म्हणजे देवतेसाठी राखून ठेवलेला पवित्र अरण्याचा भाग. महाराष्ट्राच्या पश्चिम घाटात आणि कोकण भागात अशा अनेक देवराया आढळतात. प्रत्येक देवराई ही त्या गावाची रक्षण देवता मानली जाते. गावकऱ्यांच्या श्रद्धेनुसार या ठिकाणी देवतेचे वास्तव्य असते. म्हणूनच या जंगलात झाडे तोडणे, शिकार करणे किंवा कोणतीही हानी पोहोचवणे हे निषिद्ध मानले जाते. अशा श्रद्धेमुळे या अरण्यांचे संरक्षण नैसर्गिकरित्या होते. देवरायांमध्ये अनेक औषधी वनस्पती, झाडे आणि दुर्मिळ प्रजाती आढळतात. येथे निसर्गाचा समतोल राखला जातो. अशा वनस्पतींपासून अनेक पारंपरिक औषधे तयार केली जातात. या ठिकाणी हवेतील शुद्धता आणि शांतता अनुभवता येते. महाराष्ट्रातील काही प्रसिद्ध देवरायांमध्ये भीमगड देवराई, बेलगाव सीमेवर, अंबोली देवराई, सिंधुदुर्ग, चंदगडची महादेव देवराई, मालवलीतील विरूपाक्ष देवराई, रत्नागिरीतील काटेस्थान आणि आंबा देवराई अशा देवरायांचा समावेश होतो. या ठिकाणी ग्रामदेवतांची मंदिरे असून दरवर्षी पूजा व उत्सव मोठ्या भक्तिभावानं साजरे केले जातात. देवराया या फक्त धार्मिक श्रद्धेचं प्रतीक नसून पर्यावरण रक्षणाचंही जिवंत उदाहरण आहेत. या जंगलांमुळे पाण्याचे झरे टिकून राहतात, हवा स्वच्छ राहते आणि अरण्य समृद्धी टिकून राहते. आपण आता देवराईबाबत जाणून घेतले. या पवित्र अरण्यांचं जतन करणं अत्यंत गरजेचं आहे, कारण हीच निसर्गाची खरी संपत्ती आणि आपल्या जीवनाचा आधार आहेत.